Welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो छान जेवण वगैरे झालेलं आहे. आता जेवण बनवलं बनवलं मी भांडी घासून घेतली, त्याच्यामुळे थोडा भांड्यांचा लोड कमी आहे.
सो आजकाल आयुष्यात कधी काय होईल त्याचा अजिबातच पत्ता राहिला नाही आहे. जसं की आपण रेड सॉईलवाल्या यूट्यूब चॅनलच्या जे यूट्यूब चॅनलवाले जे गिरीशदादा आहेत त्यांची स्टोरी बघितलीच असेल किंवा वाचली असेल. ते छान असे मुंबईच्या धक्का म्हणजे खरेदी घाई गडबडीच्या जीवनात मस्त निघून बाहेर त्यांच्या गावी जाऊन सेटल झालेले आणि अचानक छान सगळं चाललेलं, छान मुलगी झाली, बड्डे झाला, सेलिब्रेशन झालं आणि अचानक असं काहीतरी होऊन एकदम काही न कळताच आयुष्यातून निघून गेले. किती डेंजरस हे असू शकतं, म्हणजे त्यांच्या फॅमिली आता काय सफर करत असेल ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आपण त्यांचं दुःख स स म्हणजे सम समजू तर शकतो आहे, पण ते ज्याचं होतं त्यालाच कळतं की किती त्या गोष्टी भयानक असतात त्या. कारण की कोणाच्याही नशिबाला असं येऊ नये एवढंच मला वाटतं. कारण की कोणी असं आपण आपली लाईफ आपल्या जवळच्या माणसांशिवाय कधी इमॅजिनच नाही करत आणि अचानक असं काहीतरी होतं. तर त्यांची एवढी छोटी छान दीड वर्षाची मुलगी आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांचे आईवडील असतील, किती त्यांना त्रास होईल हे सगळं सहन कर करायला.
सो देव त्यांना शक्ती देवो त्यांच्या फॅमिलींना ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर यायला. सो काल माझ्या एका मैत्रिणीचा मला कॉल आला आणि बरेच दिवसांनी आला, म्हणजे कमीत कमी दोन ते तीन वर्षांनी आला असेल. आणि मैत्री त्यालाच म्हणतात की कॉल किती वर्षांनी येऊ दे पण बॉन्ड तो सेमच फील झा होतो आपल्याला. तसंच काल आमचं झालं. आम्ही बऱ्याच वर्षांनी बोलून, म्हणजे मेसेजवर तर आम्ही नॉर्मली बोलतो, पण बऱ्याच वर्षांनी आम्ही कॉलवर बोललो आणि खूपच छान वाटलं. म्हणजे करंट जे लाईफमध्ये काय काय चाललं आहे ते शेअर केलं एकमेकींशी आणि एकमेकींना मोटिवेट केलं. ती पण मला छान बोलत होती की छान व्हिडिओ बनवतेस, छान सुरुवात केली आहेस. सो हे मेम हे व्हिडिओज वगैरे तर मी एक मेमरीज स्टोअर करण्यासाठी बनवते आणि मला या गोष्टीची आवड पण आहे की म्हणजे आयुष्यात आपण एकतरी गोष्ट अशी करायची असते की ज्याच्या ज्याने आपल्याला आनंद भेटेल. आपण जे दिवसभर कामं करतो ते स्वतःसाठी तर करतोच, पण जास्तीत जास्त आपण आपल्या फॅमिलीचा विचार करून आपल्या फॅमिलीचं भार सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता माझ्यासाठी यूट्यूब ही गोष्ट अशी आहे की मी ती स्वतःसाठी करते, म्हणजे मला एक आनंद मिळतो म्हणून मी करते. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो तेव्हा आपण ती विदाऊट बर्डन फील करता आपण करत असतो. तसंच आता माझ्यासाठी यूट्यूब आहे, मी विदाऊट बर्डन फील करता यूट्यूब करते. एडिटिंग वगैरे करताना थोडंसं असं वाटतं कधीतरी की आज कंटाळा आला आहे, पण मी आता ठरवते की नाही मला करायचं आहे आणि त्याच्याने माझ्या छान मेमरीज पण स्टोअर्स होत आहेत. आणि बरेचसे लोकं असे पण बोलतात की काय काय कामधंदे नाही आहेत, मोबाईल व्हिडिओ बनवत असते किंवा कॅमेरा घेऊनच असते. सो ठीक आहे, ते त्यांचा विचार आहे, त्यांचा लुकआउट आहे, मला त्याच्याने काही फरक पडत नाही आहे. मी माझ्यासाठी करताना मला त्याच्यात आनंद भेटतो आहे ह्याचाच मी विचार करते. आणि माझ्या व्हिडिओ बनवण्या बनवण्याने माझ्या फॅमिलीचा किंवा माझा काही रॉंग ह्याच्यामध्ये प्रदर्शन होत नाही आहे. चांगल्याच गोष्टी मी दाखवत असते. सो असो, कोणाला ज्याला जे वाटतं आहे त्यांचे त्यांचे ते विचार असावेत. आपण मला असं वाटतं की मी का कोणाच्या विचाराने मी डिमोटिवेट हो, जर का माझा विचार मला हे करायला सांगतात तर मी का कोणा कोणाच्या विचाराने डिमोटिवेट व्हायला पाहिजे. सो मी माझं माझं करत असते. आणि मेन तर माझ्या नवऱ्याचा मला बराच सपोर्ट असतो. माझा नवरा तर मला नाही बोलत आहे की या गोष्टी काही करू नकोस किंवा कुठे व्हिडिओ टाकू नकोस. तो मला शंभर टक्के सप सपोर्ट करत असतो. माझे मम्मी पप्पा पण छान माझे व्हिडिओज बघत असतात आणि ते लोकं पण मला छान बोलत असतात. एकदा संडे वगैरे आला तर माझी मम्मी मला विचारते की मग आज कुठे जाणार आहेस व्हिडिओ बनवायला वगैरे, असं सगळं माझी मम्मी मला विचारते. सो जी गो जी लोकं माझ्या आयुष्यात मेन आहेत, माझे मम्मी पप्पा आणि माझा नवरा, त्या लोकांचा मला इतका छान सपोर्ट असताना मी अजून कशाला कोणाचा विचार केला पाहिजे. सो ठीक आहे. सो मी ही Selfi stick ना मीशोवरून ऑर्डर केलेली, पण जेव्हा केलेली ना तेव्हा आम्हा म्हणजे आमचा काही प्लॅन नव्हता. आता आमचा सध्या एक प्लॅन आहे की एक गोष्ट घ्यायची आहे आम्हाला, पण त्याच्यानंतर या सेल्फी स्टिकचा यूज होईल की नाही ते माहीत नाही आहे. पण आता सध्या तर मी घेतली आहे, कारण की मी मीशोवरनं ऑर्डर केली आणि मग मी विसरूनच गेले ती कॅन्सल करायला. आणि एकदा शिफ्ट झाल्यावर आपण गोष्टी कॅन्सल नाही करू शकत. सो मी म्हटलं येऊ देत, बघूया कशी येते. आता बघूया, मी सिद्धांतला हे दाखवेन स्टिक, तो जर म्हटलं ठेवूया तर ठेवेन, नाहीतर मग आम्ही रिटर्न करू, बघूयात काय बोलतोय. पण ॲज सच ही आता तर मला चांगली वाटते आणि मी थोडंसं त्याच्यावरती शूटिंग पण करून बघितलं.
सो हे मी आता जे शायनिंग मारते केसांची ते ते स्टिक घेऊनच मारते. सो मी त्या स्टिकने थोडंसं असं ट्राय करत होती सेल्फ शूटिंग करायला आणि छानच वाटत होतं. सो इकडे माझं आता स्किन केअर चालू झालं आहे, जे की काय लावते ते नंतर सांगेन मी तुम्हाला, पण असतं मी आता डेली लावण्याचा प्रयत्न करते. बघूया चेहऱ्यात काय फरक पडतो आहे का. आणि हो, आता बरेचसे लोक असं म्हणतील की ऑलरेडी काळी तर आहे, काय लावून काय फरक पडणार आहे का? मग माझं म्हणणं तेच आहे की जर का काळ्या लोकांना फरक पडत नाही तर गोऱ्या लोकांना तरी कशाला फरक पडतो आहे? म्हणजे गोऱ्या लोकांना तरी काय फरक पडणार आहे? उलटं तुम्ही तर लावूच नका, तुम्हाला तर गरजच नाही आहे. तरी पण असं म्हटलं जातं की काळ्या लोकांनी का लावावं? माझं म्हणणं असं आहे की काळ्या लोकांना तर खूप गरज आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे की आमची स्किन काळी आहे तर प्रोडक्ट म्हणजे आमच्यासाठीच असले पाहिजे ना. तुम्ही तर बाबा नॅचरली छान आहात दिसायला, मग हे सगळे प्रोडक्ट, मॉइश्चरायझर्स, वॉटेवर भरपूर खूप सारे आहेत, ते फक्त आमच्यासाठीच असले पाहिजेत असं मला वाटतं. जोक पार्ट, पण ठीक आहे, आम्ही black beauty पण असू शकतो. काळे लोक चांगलेच दिसत नाही आहेत असं नाही म्हणणं आहे, असं नसतं. सो कमेंट करून सांगा कोणाचे कोणाचे काय काय विचार आहेत ते. So thank you for watching this vlog आणि नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे विचार कोणाला पटत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो, तू बरोबर बोलतेस, आणि तुमच्या एक कमेंट करण्याने मी नक्कीच मोटिवेट होईल. आणि माझी एक फ्रेंड आहे ऑफिसमधली, ती नेहमी माझ्या व्हिडिओजवरती कमेंट करत असते आणि मला छान मोटिवेट करत असते. सो मी तिला नेहमी असं बोलते की तूच ती माझी नक् पक्की सबस्क्रायबर आहेस असं. सो thanks to her. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.